गेल्या दोन दिवसांपासून उष्म्यात वाढ झाल्यानंतर बुधवारी जिल्ह्यात ढगांचा गडगडाट, वादळी वाऱ्यासह पावसाने झोडपले. सुमारे दीड तास झालेल्या पावसामुळे दणादण उडाली आहे. पलूस, तासगाव, मिरज, वाळवा, कवठेमहांकाळ तालुक्यात पावसाने हजेरी लावली. सांगली शहरात गारांचा पाऊस झालाय. वादळी वाऱ्याने अनेक ठिकाणी वृक्ष कोसळले तर विजेच्या तारा तुटल्याने रात्री उशिरापर्यंत वीज पुरवठा खंडित झालाय. कुलाळवाडीत येथे वीज पडल्याने दोन जनावरांचा मृत्यू देखील झालाय. मागील काही दिवसांपासून उन्हाचे चटके वाढत आहेत. दोन दिवसांपासून उष्मा चांगलाच वाढला होता. अंगाची लाही लाही होत असताना बुधवारी दुपारपासून ढगाळ वातावरण निर्माण झाले. सायंकाळी चारच्या सुमारास जोरदार वारे वाहू लागले. काही वेळाने वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. पलूस, तासगाव, मिरज, वाळवा या तालुक्यातील अनेक गावात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. खानापूर पूर्व भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला असून मोठ्या प्रमाणावर गारपीट झाली आहे. सांगली, मिरज शहरांसह परिसरात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडलाय. गेल्या दोन दिवसांपासून तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. बुधवारी दुपारनंतर अचानक वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह धुवाधार पाऊस झालाय. त्यामुळे शहरातल्या अनेक सखल भागातील रस्त्यांवर पाणी साचले. पावसामुळे तापमानाचा पारा खाली आल्याने नागरिकांना दिलासा मिळालाय. हा पाऊस पानमळा पिकाला जीवदान देणारा आहे. द्राक्ष बागांची खरड छाटणी झालेल्या बागांना पोषक ठरणारा आहे. पावसाअभावी शेतीच्या खोळंबलेल्या मशागती पुन्हा सुरू होणार आहेत.